मुंबई सर आतमध्ये मंत्रालयामध्ये जिथं आम्ही होतो ना, जिथं आमची मीटिंग चालू होती किंवा जिथं चर्चा चालू होती, तिथं आम्ही जिथे बसलो होतो त्या ठिकाणी आपला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न होता आपला.
हा.
बरंच दाखवत होता तर प्रयत्न होता. तर तो छोटासा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला होता आणि त्या अनुषंगाने आज मान्य श्री उदय सामंत साहेब यांची पी ए यांच्या माध्यमातून जी ऑफिशियल जी भेट होती आपली, त्या ऑफिशियल भेटच्या अनुषंगाने माननीय श्री उदय सामंत साहेब, माननीय भरतशेठ गोगावले साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी, कोण नितीन नितीन दळ नितीनजी दळवी म्हणजे जे पी आहेत, त्यांचे जे नियोजन होतं लावून घेऊ, तर त्या अनुषंगाने जी आपली महत्वाची मिटिंग जी अपेक्षित होती त्या मिटिंगचा आता कुठेतरी आज मुहूर्तमेढ झालेली आहे.
हा. हा. हा.
आज ते कागदपत्र किंवा बाकीच्या गोष्टी म्हणजे बऱ्यापैकी झाल्या आहेत, कशा पद्धतीने होऊ शकते, त्यासाठी काय करावं लागतंय किंवा कुठल्या पद्धतीने मार्ग काढता येतोय, तर त्या सगळ्या संदर्भामध्ये एक सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. आणि तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तीन तारखा मिळाल्या. त्या तीन तारखांमध्ये आपली भेट या ठिकाणी ऑफिशियल भेट जी आहे ती मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने होऊन जाईल आणि शंभर टक्के त्यामध्ये पॉझिटिव्ह येईल असंही त्या ठिकाणी एक समीकरण त्या ठिकाणी बघायला भेटतंय. आणि आम्ही कुठल्या पण एक विशेष बाब म्हणजे एक धोरणात्मक बाब त्यांनी सांगितलं की तुम्ही जे आर किंवा बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगाने जर काय करायला गेलं तर काय होणार नाही तुमचं, तुम्ही कुठला नियम सांगत बसले तर काय होणार नाही. पण एक धोरणात्मक बाब म्हणून सरकारने जर समजा या बाबतीमध्ये लक्ष घालून तर चांगल्या त्या ठिकाणी आज प्राप्त झाले सर. आजपासून तेरा तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तीन तारखा उपलब्ध केलेल्या आहेत त्यांनी. त्या तीन तारखामध्ये आपल्याला एक तारीख त्याचा पाठपुरावा त्याचे जे हे आहेत जे पी आहेत ते ते करायला लागले आणि त्या तारखेच्या अनुषंगाने तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तीन तारखा आपल्याला उपलब्ध आहेत. तीन तारखेपर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह शंभर टक्के त्या ठिकाणी एक सकारात्मक दृष्टीतून वाटचाल त्या ठिकाणी निघून जाईल.
बाबा.
ते म्हणजे त्यांचे जे मेन जे पी आहेत त्यांनी त्या सगळ्या गोष्टी ज्या आडामोड्या घडामोडी असतात ते ऑफिशियल ज्या गोष्टी आहेत, माननीय मंत्री भरतशेठ गोगावले साहेब, माननीय उदयसिंह सामंत साहेब आणि माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जो काही विषय आहे तो आजच्या स्थितीला ज्या पद्धतीने आम्हाला अपेक्षित होतं की आम्ही त्याचा पाठपुरावा करत होतो, सुरू होतो ना, सुरू होतो ना, महत्वाचा विषय होता तो, खूप खूप महत्वाचा विषय होता आजच्या घडीला. आणि तर त्या बाबतीमध्ये अं, स्वतः उदय सामंतचे पी ए सहाव्या मजल्यावरती आले आणि तब्बल आमच्याकडं पस्तीस मिनिटाचं स्टार्ट टू एंड, पस्तीस मिनिटाचं स्टार्ट टू एंड माहिती आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मठावर या. शंभर टक्के एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला एक पॉझिटिव्ह निर्णय आहे तो एक लाख टक्के. आम्ही ज्या पद्धतीने पाठपुरावा करायला लागलो त्या पद्धतीने जेव्हा त्यांना फॉलोअप करणार, आज त्यांनी सांगितलं होतं आम्हाला भेटायला, तर आज आम्ही भेटण्यासाठी तिथं आलो. काल भेटायचं होतं, काल वेळ दिली नव्हती म्हणून आज सकाळपासून मी नाशिकला रात्री मुक्काम केला. नाशिकवरून डायरेक्ट मी आता मुंबईला पोहोचलो आणि या ठिकाणी एक सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे त्यांचा पण. आणि शंभर टक्के काहीतरी ऑफिशियल जी भेट म्हणतो ना आपण, म्हणजे एक मीटिंग होणं गरजेचं आहे. आम्ही त्यांना समजावून सांगू शकतो किंवा आपले प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्यावेळेस कुठेतरी शंभर टक्के मार्ग.